नमस्कार, आज आपण पाहणार आहोत धाराशिव येथे झालेल्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत पैलवान दादा शेळके, सोलापूर जिल्ह्यातला पैलवान, विरुद्ध पोपट घोडके, तोही सोलापूर जिल्ह्यातला पैलवान, अशी अतिशय चांगली कुस्ती महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये झालेली धाराशिव येथे आज आपण कुस्ती लय भारी या यूट्यूब चॅनलवरती पाहणार आहोत. चला तर मग पाहूया पैलवान दादा शेळके विरुद्ध पैलवान पोपट घोडके यांची कुस्ती, कुस्ती लय भारी या यूट्यूब चॅनल. धन्यवाद.
जी गॅलरी आहे ही मध्ये उभा राहणारे लोक त्यांना आपण या गॅलरीमध्ये बसवलं पाहिजे. उद्या याच्यापेक्षा जास्त मोठी गर्दी होणार आहे आणि कुस्त्या चांगल्या बघायला येणार आहेत. व्यक्त सर्वांना विनंती या ठिकाणी मी करतोय, नम्र विनंती करतोय की आपण एवढा चांगला पासष्टावी महाराष्ट्र केसरीचं आयोजन आपण इथं केलंय. जिल्ह्याची शिस्त आपण आज महाराष्ट्रात नव्हे तर पूर्ण जगामध्ये हे लाईव्ह चालू आहे. तर या ठिकाणी विनंती करून थांबतो. उद्या येताना आपण सर्वांनी गॅलरीमध्ये बसावं एवढीच विनंती या ठिकाणी करतो आणि थांबतो.
धन्यवाद अण्णा.
धन्यवाद अण्णा. पासष्ट किलो बक्षीस वितरणासाठी कांस्य पदकासाठी पाहुणे
हॅलो हॅलो, एक मिनिट. सगळं सर्व खेळाडू, कोचेस, टीम सूचना, उद्या तिचे वजन होतील आणि सकाळी ठीक आठ वाजता कुस्त्यांना प्रारंभ होईल.
वांजळे वस्ताद अभिनंदन संपर्क साधायचा आहे.
हॅलो, महाराष्ट्र केसरी गादी उद्या सकाळी ठीक आठ वाजता कुस्त्यांना प्रारंभ होईल.
वेताळ शेळके लाल चड्डी आणि पोपट घोडके यवतमाळ अशी तगडी कुस्ती.
एकसष्ट किलो बक्षीस समारंभासाठी पाहुणे पाठवायचे. देवकाते सर राय बक्षीस समारंभासाठी पाहुणे पाठवा.
उद्या पाटील सर एक मिनिट, उद्या सायंकाळच्या सेशन मध्ये
एकसष्ट किलो विजय पाटील गोंदिया,
भारंदाज
उद्या संध्याकाळी
योगेश तप राजसिंह राजे पवन साहेब उपस्थित.
उद्या संध्याकाळी
आणि भारंदाज
पवन
महाराष्ट्र केसरी गटातल्या क्वार्टर फायनल आणि सेमी फायनलच्या कुस्त्या होणार आहेत.
योगेश टपकी ना वैभव पाटील
प्रेक्षकांनी याची नोंद घ्यायची.
भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे अध्यक्ष राजसिंह राजे
उद्या संध्याकाळी
नंबरवर बोट.
वेताळ शेळके
सर पाहुणे पाठवा.
महाराष्ट्र केसरी गटातल्या संध्या
पैलवान भारंदाज डावा
या सर.
क्वार्टर फायनल आणि सेमी फायनल होणार आहेत.
प्रदर्शन जोरात केलेलं आहे.
ये सर.
ओ
राजे सर या, राजे सरांच्या हस्ते द्या. वैभव पाटील
आणि माथ्या कडेवर संपलेल्या कुस्तीमध्ये वेताळ शेळके गोंदिया
वेताळ शेळके चितपटीने विजयी.
राजे सर या.
चितपटीने विजयी.
वैभव पाटील कोल्हापूर
वेताळ शेळके गोंदिया चितपटीने विजयी.
एकसष्ट किलो.
उद्या सकाळच्या सेशन मध्ये महाराष्ट्र केसरी.